shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पावसाळ्यात उद्भवणारे विषाणूजन्य आजार रोखण्यासाठी दर रविवारी शहरात एक तास स्वच्छतेसाठी असे आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले होते. त्यास ahmednagar शहर व उपनगरातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या महिन्याच्या तिसऱ्या रविवारी मनपाच्या वतीने नालेगाव परिसरात झिका, डेंग्यू आदी विषाणूजन्य आजारांना रोखण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांबाबत जनजागृती करण्यात आली. नगर शहराच्या जागेबाबत शिवसेनेच्या वरिष्ठांशी माझी चर्चा झाली आहे, तुम्ही कामाला लागा अशा सूचना राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी दिल्या, असा दावा शिवसेनेचे प्रदेश सहसचिव विक्रम राठोड यांनी आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे केला आहे. नगरमधील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची पुणे येथे भेट घेतली. यावेळी विक्रम राठोड यांच्यासह उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, मंदार मुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंकुश काकडे आदी उपस्थित होते. कोणत्याही निविदा प्रसिद्ध न करता, कार्यारंभ आदेश न देता शहरातील 3 उड्डाणपुलाच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रकरणी काँग्रेस शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी थेट राज्याच्या मुख्य सचिवांकडे तक्रार केली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या हस्ते व शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर शहरातील 3 उड्डाणपुलाच्या कामाचे भूमिपूजन शनिवारी करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर हे देखील उपस्थित होते. महापालिकेच्या संयुक्त विद्यमान दलित मित्र पुरस्कार प्राप्त परिमल निकम पंचशील विद्या मंदिर येथे सल्लागार सुरेश बनसोडे व पाणी पुरवठा विभागातील सेवानिवृत्त राजेंद्र बेद्रे यांचा सत्कार करण्यात आला. बाळासाहेब शिंदे व सचिन भाऊ पटेकर यांच्या वतीने गुलमोहर रोड येथे आम्रपाली गार्डन येथे हा सोहळा पार पडला. यावेळी Jayant Gaikwad, Sunil Shetre, Sunil Salve, Johns Shakespeare, Franklin Shakespeare, Santosh Jadhav, Bhausaheb Shetre, Anita Shetre, Adam Bankar आदी उपस्थित होते. MIDC पोलिसांनी अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरोधात मोहीम उघडली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या नेतृत्वाखाली रविवारी 10 ठिकाणी छापे टाकण्यात आले. 10 आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीची विदेशी, देशी आणि गावठी दारू जप्त करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.